नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आहे हे तुम्हाला समजलंच असेल. आज तुम्हाला सांगणार आहे तुमच्या मोबाईलमधून एखाद्या व्यक्तीने तुम्हाला ब्लॉक केला असेल व्हॉट्सअॅपवर तर त्याला अनब्लॉक कशा पद्धतीतून करू शकता आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले सांगतो आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. लास्टपर्यंत तुम्हाला सांगणार कशा पद्धतीने तुम्हाला एखाद्या व्यक्तीने ब्लॉक जर केला असेल तर अनब्लॉक करू शकणार आहे. सगळं काय डिटेल्स पण सांगणार आहे, त्यासाठी सांगतो. सगळ्यात पहिले सांगतो विदाऊट स्किप करता व्हिडिओ पहा, जर स्किप केला काही सुद्धा समजणार नाही. तुम्हाला पण माहिती असेल बरेचसे युट्यूबरांचे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, ते सांगतात थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड करा. अशा पद्धतीने तुम्हाला कुठलीही थर्ड पार्टी ॲप्लिकेशन न डाउनलोड करता तुम्ही कशा पद्धतीतून समोरच्या व्यक्तीला अनब्लॉक करू शकणार आहे ते तुम्हाला सांगा. एखाद्या खास व्यक्तीने तुम्हाला ब्लॉक केला असेल व्हॉट्सअॅपवर तर इझिली ह्या स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर 100% तुम्ही ते अनब्लॉक होणार आहात. तर कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिलं आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा, कारण की तुम्ही हिंदीचा एखादा हिंदी क्रिएटरचा व्हिडिओ पाहिला असेल त्याने सुद्धा तुम्हाला सांगितलं नसेल. लास्टला एक असा मी पॉईंट सांगणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे आणि तोच पॉईंट आहे जो की मेन तोच पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा. आणि तो जर पॉईंट जर तुम्हाला सांगतो तुम्ही मिस केला तर तुम्हाला लाईफमध्ये कधीसुद्धा तुम्हाला व्यक्तीने एखाद्या व्हॉट्सअपवर ब्लॉक केला असेल तर तुम्ही कधी लाईफमध्ये अनब्लॉक करू शकणार नाही. सगळ्यात पहिले तर काय करायचं, तुम्हाला व्हॉट्सअप आहे ते ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर समजा मला ह्या व्यक्तीने मला ब्लॉक केलं आहे, ब्लॉक केलेलं कसं पाहायचं जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे तो मी अपलोड केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्यात तुम्हाला समजून जाईल की आपल्याला एखाद्या व्यक्तीने ब्लॉक केला असेल तर कशा पद्धतीतून समजायचं की ह्याने ब्लॉक केले का नाही. सगळ्यात पहिले तर सांगतो तुम्हाला, इथं बघू शकता ही जी की प्रोफाईल आहे माझी, ही जर प्रोफाईल तुम्हाला दिसत नसेल त्यानंतर तुम्ही असा एखादा मेसेज समजा एखाद्या व्यक्तीला अशा पद्धतीने सेंड केला, त्यानंतर इथे जर डबल टिक येत नसेल, जसं की आता डबल टिक आलेले आहे, समजा सिंगल टिक येत असेल तर समजा त्याने ब्लॉक केला, त्याचा स्टेटस दिसत नसेल किंवा त्याला मेसेजचा रिप्लाय काही येत नसेल किंवा प्रोफाईल दिसत नसेल तर त्या व्यक्तीने आपल्याला 100% ब्लॉक केले असं समजायचं. समजा या व्यक्तीला मला अनब्लॉक करायचं आहे तर कशा पद्धतीतून मी करू शकणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला ते थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे, त्या ते सेटिंगमध्ये जायचं आहे, सेटिंगमध्ये गेल्यानंतर अकाउंटवर क्लिक करून घ्यायचं. ओके, सगळ्यात पहिले तर लक्षात घ्या काय करायचं, सेटिंगवर जायचं आहे, ते थ्री लाईनवर क्लिक करून सेटिंगमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर इथे तुम्हाला अकाउंटवर क्लिक करून घ्यायचं आहे. अकाउंटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा काहीसा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला इथे चेंज नंबरवर क्लिक करून घ्यायचा आहे. चेंज the नंबरवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा नवीन काहीसा इंटरफेस येईल. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करून घ्यायचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे लक्ष द्या, वर तुमचा नंबर असणार थोडासा मी ब्लर केला आहे आणि खाली तुम्हाला enter your new phone number म्हणजे जो की तुमच्याजवळ आत्ता असणारा किंवा तुमच्या घरात दुसरा कोणाचा फोन असेल त्याचा नंबर तुम्हाला इथे खाली टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट करून घ्यायचा. आता माझ्याजवळ नंबर अवेलेबल नसल्यामुळे तुम्हाला सांगतो नेक्स्ट करून घ्यायचा, व्हेरीफाय करून घ्यायचा, जो की OTP टाकून घ्यायचा आहे. डायरेक्ट जी की आहे तेच व्हॉट्सअप तुमचं ओपन होणार आहे. आता बरेचसे लोक काय म्हणतील, डायरेक्ट नवीन अकाउंट आपण काढू शकतो, ॲड अकाउंट. जर समजा तुम्ही नवीन अकाउंट काढलं तर तुम्हाला माहिती आहे चॅट बॅकअप घ्यावा लागतो, त्यानंतर ग्रुप म्हणा, हे सगळं जे काही आहे ते सगळं पूर्ण तुम्हाला करावं लागते, जे की चॅटिंग म्हणा हे सगळं डिलीट होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी तुम्हाला सांगतो इथे इंटर नंबर करायचा जो की नवीन आहे, नेक्स्ट करा, व्हेरीफाय करा आणि डायरेक्टली जे काही आहे तुमचं व्हॉट्सअप ओपन होऊन जाईल. जसं की समजा आता मी नवीन नंबरवर समजा लॉगिन झालो तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जी की अनब्लॉक होणार आहे का नाही हा सर्वात टर्निंग पॉईंट इथंच येतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही समजून घ्या, जसं की समजा जो की तुम्ही नंबर यूज करणार आहे तो नंबर जर समोरच्या मोबाईल नंबर जर तुमचा तो नंबर सेव्ह असेल तरच तुमचा जो की नंबर आहे तो अनब्लॉक होणार आहे. कारण का सांगतो तुम्हाला, तुमचा जो की नंबर आहे आत्ताचा जो की तुम्ही ब्लॉक केलेला नंबर आहे तो वेगळा राहणार आहे आणि हा वेगळा राहणार आहे. जो की आत्ता आपण ॲड केला आहे हा नवीन नंबर ॲड केला आहे, त्या नवीन नंबरवरूनच तुम्ही मेसेज करू शकणार आहे. असं आत्तापर्यंत जी की आहे व्हॉट्सअपची पॉलिसी तुम्हाला माहिती आहे व्हॉट्सअप किती हे आहे, त्यामुळे व्हॉट्सअपमध्ये आत्तापर्यंत एकसुद्धा अपडेट नाही की तुमच्या मोबाईलमधून समोरच्या व्यक्तीला अनब्लॉक तुम्ही करू शकणार आहे. तर अशा पद्धतीने जी की हिंदी क्रिएटर्स जे की खरोखर तुम्हाला लास्टला जे की मी टर्निंग पॉईंट हा म्हणलो हा कोणीसुद्धा तुम्हाला सांगत नाही. लास्टला सर्वात महत्त्वाची गोष्ट कशी आहे, जो नंबर जर समोरच्या व्यक्ती जो की आत्ता आपण नवीन नंबर जसं की इथे गेलतो, त्यानंतर सेटिंगमध्ये जाऊन इथून एक मिनिट आपण इथून थ्री लाईनवर क्लिक करून सेटिंगमध्ये गेलतो, अकाउंटमध्ये जाऊन इथे चेंज the नंबरवर क्लिक करून इथं जे की नंबर टाकला नवीन नंबर, तो जर नंबर समोरच्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये जर सेव्ह असेल तरच तुम्ही मेसेज करू शकणार आहे. जर त्या समोरच्या व्यक्तीच्या जर तुमचा मोबाईल नंबर सेव्ह नसेल तर तुम्हाला सांगतो तुम्ही मेसेज करू शकणार नाही. तुमचा जो की नंबर आहे तो त्याला DP सुद्धा तुम्हाला दिसणार आहे, तुम्ही ब्लॉक पूर्णपणे, जसं की मी सांगितलं की पहिला तुमचा नंबर जसा ब्लॉक होता तशा पद्धतीने हा सुद्धा नंबर तुमचा ब्लॉक होणार आहे. समोरच्या व्यक्तीच्या फोन नंबरमध्ये जे की जर तुमचा मोबाईल नंबर सेव्ह असेल तरच तुम्ही मेसेज करू शकणार आहे. बरेचसे जर तुम्हाला फसवतात तर तुम्हाला ही रियालिटी सांगतो, इथं जो तुम्ही नंबर टाकता तो समोरच्या व्यक्तीच्या फोनमध्ये जर नंबर सेव्ह असेल तरच तुम्ही मेसेज करू शकणार आहे. हाय हो, तुम्हाला समजलं असेल ही रियालिटी कशा पद्धतीतून व्हॉट्सअप तुम्हाला माहिती आहे किती प्रायव्हसी आहे व्हॉट्सअपच्या, त्यामुळे तुम्हाला सांगतो व्हॉट्सअपवर आत्तापर्यंत असं एकसुद्धा अपडेट नाही की तुमच्या फोनमध्ये एखाद्या समोरच्या व्यक्तीने तुम्हाला ब्लॉक केलं तर अनब्लॉक तुम्ही करू शकणार आहात का नाही. तुम्ही करू शकता, पण कशा टाईपमध्ये, जर हा नंबर समोरच्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये सेव्ह असेल तरच करू शकणार आहे, कारण की हा जो काही नवीन नंबर आहे या नवीन नंबरवरून तुम्ही त्याला मेसेज करू शकणार आहे आणि जो की तुमचा ओरिजिनल जो की नंबर असणार आहे तो सुद्धा राहणार आहे आणि हा सुद्धा राहणार आहे, दोन्ही पण राहणार आहेत. पण जो की नवीन नंबर आहे तुमचा त्याहून तुम्ही कुठल्याही व्यक्तीच्या मोबाईलमध्ये जर तुमचा नंबर सेव्ह असेल तरच तुम्ही मेसेज करू शकणार आहे आणि जो की तुमचा ओरिजिनल जो नंबर आहे त्याहून तुम्ही कधीसुद्धा मेसेज करू शकणार नाही, त्याहून तुम्हाला त्या व्यक्तीने ब्लॉक केलेला आहे, जोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला अनब्लॉक करत नाही तोपर्यंत तुम्ही मेसेज करू शकणार नाही. अशा पद्धतीतून तुम्हाला सांगतो ही स्टेप तुम्हाला कोणीसुद्धा सांगत नाही, फक्त मी तुम्हाला सांगितलं. यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर सगळ्यात पहिले सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण की लोकं अशा पद्धतीने तुम्हाला फसवतात. इथे नवीन नंबर टाका, या नवीन नंबरवरून मेसेज करा. तुम्हाला आता रियालिटी समजली असेल.